ते तोडण्यासाठी वरी यागायचं, तोडायचं. अरे जाम झालो आता पूर्ण. छकी साधे काय, 5-6 किलोचं हे. हा माती उडती भुसकट. बघा आता हे असं बोर्ड कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे बोर्ड असं तोडायचं, हे असं वरती असं तोडायचे, सध्याला होल मारायचं, तिथून वरी सिलिंगला कनेक्ट करायचं ते पाईपमध्ये, तिथून पुन्हा वायरी आतमध्ये घ्यायचे आहेत. चला आता तुम्हाला कसं तोडतात तर दाखवतो. अरे जाम झालो आता पूर्ण. छकी साधे काय, 5-6 किलोचं हे. हा माती उडती भुसकट.
चला, इथं सज्जाच्या खालचं झालेलं तोडून. सज्जाला वरतून होल मारू आणि ते पाईप टाकून घेऊ. खालचं झालेलं आहे सज्जाच्या, आता वरतून होल मारू. होल मारून पाईप बसाय असं वरचं तोडून घेऊ. चला, इथे वरचं सिलिंगच्या पाईपाचं तोडून घेऊ जरा. चला, आता इथून खाली एक होल मारून घेऊ. होल मारले की इथून पाईप, ह्याच्यातून पाईप सरळ खाली जाते खालच्या बोर्डात. इथं तर रिंग आली रे बाबा, स्टील आलं रिंग. कसं पाईप येणार रे? अवघड झालं. काय करावं आता ह्याला? हा, हे असं होल पाडून घेतलेलं आहे.
होल पाडून घेतलेलं आहे. आता इथून खाली पाईप जाणार आहे. पाईप गेल्यानंतर खालच्या बॉर्डर कनेक्ट होणार. तर बघा, आता हे सगळं तोडून घेतलेलं आहे असं इथपर्यंत. आता ठेकेदार कधी येतं, काय येतं, काय माहिती बा कोणाला. ते गेलं, मला सांगून गेलं तर एवढं तोडून तोडून टाक, तोपर्यंत मी येतो बोर्ड घेऊन. तर ते आणि काय पत्ता नाही. 11:30 वाजलेत. आता बसावं तर काय करावं, काय म्हणेन, काय बोलन, त्याच्यामुळं काम बी नाही ना दुसरं काही. ते ठेकेदार गेलं की आलंच नाही. आणि काय करावं आता, आपण इमानदारीने काम करतो ना. सकाळपासून लागलो, आतापर्यंत तोडून घेतले सगळं. मग आता हे फिटिंगला लागणारी वस्तू, ही पाईप इथं, ही पाईप एक लागते फिटिंगला. हे सॉकेट आहे, सॉकेट बी लागते. हे थ्रीवेचे जंक्शन, थ्रीवेचे जंक्शन लागत आहेत. मग हे वन वेचे बेंड, बेंड बी लागते. तर पुन्हा हे फोर वेचे जंक्शन आहेत, फोर वे, हे फोर वे हे बी लागत आहेत फिटिंगला. चला, आता फिटिंग करून घेऊया. चला, आता हे बोर्ड आणून दिले ठेकेदारांनी, बोर्ड लावून घेऊ. हे बोर्ड लावून घ्या म्हणले. हो, असं लावायचं हे एक दिवालपरी. 9 बोर्ड आणून दिलेले आहेत, ती 9चे 9 लावून घ्यायचे. हो का, हे असे बोर्ड आणलेले आहेत. 12 मॉडेलचे बोर्ड हे. बसतं का नाही बाबा? इथं असं लावून घ्यायचं आहे. एक नंबर. बोर्ड लावून घेतलेलं आहे, लावून घ्यायचं आहे इथं. चला, आता हे जोडून घेऊया, बोर्ड बसून घेऊ ते. बेंड लावायचं याला. बेंड लावून घेतला. माप कट करून घ्यावं. कट करून घ्यायचं याला.
खिळा मारून घेतो इथं एक, म्हणजे राहील. ओके, ते बसला आता हे.
आणलं ना व्यवस्थित त्यांनी.
हो.